नमस्कार. 2025 हे वर्ष नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि 2024 वर्ष संपलेलं आहे. तर 2024मध्ये आपल्या राशींना म्हणावं असं यश नाही भेटलं किंवा आपल्या बऱ्याचशा पाठीमागे साडेसाती ग्रहमान होतं, पण 2025 आपल्यासाठी कसं असणार आहे किंवा या राशींना, या ज्या तीन राशी आहेत या राशींना 2025 वर्ष कसं जाणार आहे, या वर्षामध्ये या 2025मध्ये तरी सुख शांती लाभणार आहे का किंवा काही धन लाभ होणार आहेत का, म्हणजे कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये यश मिळणार आहे का, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुमच्यासुद्धा या तीन राशी असतील तर निश्चितच तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि सर्व सुख शांती तुमच्या पायाशी लोळण घेणार आहे. तर शुक्राचा गुरुच्या नक्षत्रात प्रवेश झालेला आहे, त्यामुळे या तीन राशींना खूप मोठा फायदा आहे. या तीन राशी अगदी त्यांचं नशीब पालटणार आहेत. ह्या कोणत्या तीन राशी आहेत, जर तुमचीसुद्धा रास आहे का यामध्ये, तर पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि लक्षपूर्वक ही माहिती ऐका, जेणेकरून तुमचंसुद्धा नशीब उजळेल. कारण की 2024मध्ये या राशींना म्हणावा असा फायदा नाही झाला किंवा या राशींना ग्रहमान होतं, तर या 2025मध्ये या राशींच्या लोकांना हे 25 वर्ष कसं असणार, चला पाहूयात. राक्षसांचा स्वामी शुक्र हा 17 जानेवारी म्हणजेच संकष्टी चतुर्थीला 17 जानेवारी शुक्रवार रोजी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी सकाळी पूर्व भाद्रपद नक्षत्रात तो प्रवेश करणार आहे आणि त्याचा या तीन राशींना भरपूर लाभ आणि फायदा मिळणार आहे. या तीन राशींना सुखात विलक्षण अशी वाढ होणार आहे. नवग्रहातील विशेष ग्रह म्हणजे शुक्र हा दानवांचा गुरु आहे. त्यामुळे या ग्रहाच्या राशीतील बदलांचा परिणाम सर्व राशींवरती होणार आहे आणि धन, सुख, शांती, समृद्धी हे त्यांच्या आयुष्यामध्ये येणार आहेत. तर हा बदल 17 जानेवारी नंतरच होणार आहे. 17 जानेवारी सकाळी 7:51 पूर्व भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे आणि त्यामुळे गुरूंच्या नक्षत्रात शुक्राचं आगमन झाल्यामुळे काही राशींच्या लोकांवर विशेष लाभ मिळणार आहे. आणि या शुक्राच्या नक्षत्र परिवर्तनानंतर बघा तीन राशींना खूप सुखाचे सोन्याचे दिवस येणार आहेत, यांचं नशीब पालटणार आहेत. तर या राशींविषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊयात.
पहिली रास आहे mesh ras. मेष राशींच्या लोकांसाठी पहा, मेष राशींच्या लोकांसाठी धनाचा दाता शुक्र पूर्व भाद्रपदात प्रवेश करणार आहे. यानंतर तो मेष राशींच्या 11व्या घरात स्थिर असणार आहे. बघा, तो 11व्या घरात स्थिर असणार आहे. अशा स्थितीत या राशींच्या लोकांना आर्थिक लाभासोबत प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश मिळणार आहे. जर तुमचा उद्योगधंदा असेल, आतापर्यंत तुम्हाला नफा होत नसेल तर उद्योगधंदा व्यवसाय करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या काळामध्ये तुमचा नफा होणार आहे आणि तुम्हाला चांगले योग आहेत. तुम्हाला नफाच नफा होणार आहे आणि लक्ष्मी म्हणजे आर्थिक स्थिती तुमची सुधारणार आहे. त्याचबरोबर जे नोकरी करतात, नोकरीसाठी सुद्धा तुम्हाला तुमची बढती होण्याचे चान्स आहेत. त्यामुळे नोकरी करणाऱ्यांसाठी सुद्धा हा योग चांगला आहे किंवा शुभ काळ आहे. या काळात म्हणजेच बघा, तुमचा मान सन्मान तुम्हाला समाजामध्ये आणि तुमच्या जॉबवरती सुद्धा तुम्हाला मान सन्मान भेटणार आहे. त्याचबरोबर मुलांचे सुद्धा काय तुमच्या मुलांबद्दल काय प्रश्न असतील ते सुद्धा सुटणार आहेत आणि मुलांच्या अभ्यासात प्रगती होणार आहे. म्हणजे हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ काळ आहे. मेष राशींच्या व्यक्तींसाठी ही राशीची माहिती होती. आता पुढची रास पाहूया. 2 नंबर रास म्हणजे Mithun ras. मिथुन राशींच्या जातकांसाठी हा काळ कसा असणार आहे ते आपण पाहूयात. बघा, मिथुन राशींच्या लोकांसाठी आत्तापर्यंत तुमचे दरवाजे, तुमच्या नशिबाचे दरवाजे लागले असतील. बघा, कुठलेच तुम्हाला आतापर्यंत यश मिळलं नाही किंवा तुमचे कुठली इच्छित कामे झालेली नाहीत, तर या काळामध्ये तुमची इच्छित कामे होणार आहेत आणि तुम्हाला आर्थिक धनलाभाचे सुद्धा योग आहेत. त्याचबरोबर नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगला यश आहे. जर नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करताय तर त्याच्यामध्ये नक्कीच निश्चित तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर तुमचा कुटुंबासोबत चांगला वेळ व्यतीत होणार आहे. कुटुंबासोबत तुमच्या आजपर्यंत काही वादविवाद असतील किंवा पटत नसेल तर आता कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवणार आहात. हा तुमच्यासाठी शुभ काळ आहे. या काळामध्ये धनसंपत्तीचे सुद्धा योग तुम्हाला येत आहेत. जर तुम्ही परदेशामध्ये तुम्हाला नोकरीचे सुद्धा योग आहेत आणि परदेशात जाण्याचे सुद्धा योग तुमचे तयार झालेले आहेत. त्याचबरोबर मिथुन राशींच्या लोकांच्या कुंडलीमध्ये नवव्या घरात शुक्र असल्यामुळे तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. आजपर्यंत तुम्हाला नशिबाची साथ मिळाली नसल्यामुळे तुमची कामे अडून राहिली होती, तुमची बरीचशी इच्छा पूर्ण राहिल्या होत्या, पण आता तुमच्या नवव्या घरात शुक्र असल्यामुळे तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. त्यामुळे तुमची सर्व इच्छित कामेसुद्धा होणार आहेत.
मिथुन राशींच्या लोकांसाठी अत्यंत शुभयोग आणि शुभ काळ असा आहे. त्यामुळे या लोकांची सर्व कामे अडलेली होणार आहेत, धनलाभाचे सुद्धा योग आहेत, नफा होणार आहे आणि मुलांच्या अभ्यासात सुद्धा प्रगती होणार आहे. खास करून मिथुन राशींच्या जातकांसाठी हा शुभ काळ आहे. बघा, तुमच्या नशिबाचे सुद्धा दरवाजे उघडणार आहेत, त्याचबरोबर उच्च शिक्षणाचे सुद्धा योग आहेत आणि त्याचबरोबर तुमचं कुटुंबासोबत आणि जर पटत नसेल तर तुम्ही यावेळेस तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवणार आहात. आणि तुमचं बघा, तुमच्या बहिणी भावंड असतो आपण, बहिणीशी भावाशी तुमचं वैर असेल, पटत नसेल, भांडणं असतील, काही तंटा असेल तर तो सुद्धा मिटण्याचे योग आहेत. तुमच्या कुटुंबामध्ये अतिशय चांगला शुभ शुभ काळ तयार होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमचं आई वडील आणि गुरु यांचं पूर्ण सहकार्य लाभणार आहे. तुमच्या आईवडिलांचा, तुमच्या गुरुचा तुमच्याबरोबर आशीर्वाद असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही कुठलंही काम करणार आहात तो तुम्ही पूर्ण आत्मविश्वासानं तुम्ही काम फुल कॉन्फिडन्सनं काम करणार आहात. त्यामुळे मिथुन राशींच्या लोकांसाठी हे वर्ष किंवा हा शुभ काळ अतिशय शुभ आणि खूप चांगले योग आहेत. तर मिथुन राशींच्या लोकांसाठी अशी काय माहिती होती. तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुढची तिसरी रास कुठली आहे, महत्त्वाची रास पाहूयात. तर तिसरी रास आहे आपली कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी हे वर्ष कसं असणार आहे पाहूया. शुक्र पूर्व भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल तेव्हा कुंभ राशींच्या लोकांचं नशीब उजळणार आहे. कुंभ राशींच्या चढत्या घरात शुक्र राहणार आहे. कुंभ राशींच्या लोकांचंही नशीब उजळणार आहे. बघा, तुमची बऱ्याच दिवसापासून कुठली ना कुठली कामं अडकलेली आहेत तर ती कामंसुद्धा मार्गी लागणार आहेत. तुमची अडलेली कामे पूर्ण होण्याची योग्य वेळ आलेली आहे, योग जुळून आलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला सुख शांती घरामध्ये आनंद नांदणार आहे. आणि नोकरीमध्ये जर नोकरीविषयक जर तुमचे काही प्रश्न असतील तर नोकरीसुद्धा तुम्हाला पॉझिटिव्हच गोष्टी घडणार आहेत. नोकरीतसुद्धा बढती होण्याचे किंवा नोकरी लागण्याचे योग आहेत. जे उद्योगधंदा व्यापार करतात त्यांनासुद्धा नफा होण्याचे चान्सेस आहेत, नफाच नफा आहे. त्यामुळे कुंभ राशींच्या लोकांसाठी सुद्धा खूप चांगले योग आहेत, खूप चांगला त्यांना शुभ काळ आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तीन राशी पाहिल्या, मिथुन, mesh ras आणि कुंभ रास. यात राशींसाठी हे वर्ष हा शुभ काळ कसा होता हे आपण आजच्या व्हिडिओद्वारे पाहिले. माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.